जय खानदेश. तर आतेच म्हणे देवपूजा वगैरे आटोपणी आणि आज व्हिडिओ बनवणं कारण असं की तुमनासोबत मला एक गाणं शेअर करणं होतं आणि ते गाणं जे आहे ना ते आपला छत्रपती शिवाजी महाराज आहेत ना येसनावर आधारित आहे आणि माय बोली अहिराणी मा एक गीत आहे म्हणून ते मला आवडस, तुमले सर्वासले सुद्धा नक्कीच आवडीन अशी आशा करस. हा गीत जर तुमले ऐकानंतर आवडीन तर नक्कीच लाईक करा आणि आपला पेजले फॉलोसुद्धा करा. तर या गाणांना ज्या बोल येतस किंवा या गाणानी जी चाल आहे ते आपण लगीनना टाईमले तेलन पाडतस ना त्या पद्धतीने आहे गाणानी चाल आहे, तर नक्कीच तुमले आवडीन. तर गाणं तुमनासोबत आता शेअर करस. शिवबाणी कुदाई संभाजीना दांड, शिवबाणी कुदाई संभाजीना दांड, खंदिल्या खंदिल्या मराठानी खाण, खंदिल्या खंदिल्या मराठानी खाण, मराठाना खाणनी भगवी माटी, मराठाना खाणनी भगवी माटी, ती माटी ती माटी घरोघरी लया, ती माटी ती माटी घरोघरी लया, घरोघरी लयानी कपाये लावा, घरोघरी लयानी कपाये लावा. शहाजीनी जिजामाले बागणी जाई, शहाजीनी जिजामाले बागणी जाई, महाराष्ट्र नगरी तिनी समाई, महाराष्ट्र नगरी तिनी समाई. जिजाऊ माताना थोर संस्कार, जिजाऊ माताना थोर संस्कार, शिवबाऊना पोटे देव अवतार, शिवबाऊना पोटे देव अवतार. मावळासनी सोबत संगत धरी, मावळासनी सोबत संगत धरी, स्वराज्य नगरीनी स्थापना करी, स्वराज्य नगरीनी स्थापना करी. शिवबाना पाटमागे सोयराबाई, शिवबाना पाटमागे सईजबाई, गरीब दुब्याना शिवबा कैवारी, गरीब दुब्याना शिवबा कैवारी. कसा काय उन्हामाय देव अवतारी, कसा काय उन्हामाय देव अवतारी. घडीभर काम ते तुम्ही ज सोडा, घडीभर काम ते तुम्ही ज सोडा, शिवबाना पुढे हात ज जोडा, शिवबाना पुढे हात ज जोडा. शिवजयंतीनी मिरवणूक काढा, शिवजयंतीनी मिरवणूक काढा, सिंहासनावर शिवबा बसाडा, सिंहासनावर शिवबा बसाडा. हिंदू बंधुसनी वयनी जोडी, हिंदू बंधुसनी वयनी जोडी, लोकेसले शिवबाणी लागणी गोडी, लोकेसले शिवबाणी लागणी गोडी. शिवबाणी तलवारणी मावळासनी ढाल, शिवबाणी तलवारणी मावळासनी ढाल, वैरी दुश्मनसना वैनात हाल, वैरी दुश्मनसना वैनात हाल.
मुघल साम्राज्यानी करीव माती, मुघल साम्राज्यानी करीव माटी. काय सांगू माय मना शिवबाणी ख्याती, काय सांगू माय मना शिवबाणी ख्याती. शिवबाणी मित करू आरती, शिवबाणी मित करू आरती. देखिल्या देखिल्या डोया भरी मूर्ती, देखिल्या देखिल्या डोया भरी मूर्ती. हिंदू धर्मना खरा दैवत, हिंदू धर्मना खरा दैवत. याद करा तुम्ही याले दिन रात, याद करा तुम्ही याले दिन रात. शिवबाणी मित करू आरती, शिवबाणी मित करू आरती. जगभर पसरणी शिवबाणी ख्याती, जगभर पसरणी शिवबाणी ख्याती.